बारा मावळ्यांपैकी एक पवन मावळ व या मावळातील पवन धरणाच्या विस्तीर्ण जलाशयाला लागून गिरिदुर्गांची चौकडी आहे. लोहगड, विसापूर, तुंग व तिकोना किल्ला यापैकी तिकोना किल्ल्याला भेट देण्यासाठी आज आपण निघालोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा आहे आपला आपल्या चॅनलवरचा पहिला ब्लॉग, जे की मी ट्राय करतोय बनवायचं. की आज आम्ही निघालोय तिकोना किल्ल्याची भटकंती करण्यासाठी. खूप दिवस खूप दिवसापासून प्लॅन होता, बट तो फायनली सक्सेसफुल होतोय, कारण की सगळे मित्र रेडी झालेले आहेत आणि आम्ही निघणार आहे. तर बघूया आपला प्रवास कसा होतो. tikona किल्ला पुण्यापासून सुमारे साठ किलोमीटर तर मुंबईपासून सुमारे एकशे वीस किलोमीटर अंतरावर आहे. पवना धरणाच्या जलाशयाशेजारी थोडा वेळ विसावलो आणि पुढील मार्गाला लागलो. तिकोना पेठ हे गाव किल्ल्याचे पायथे गाव. येथे पार्किंग व खाण्यापिण्याची सुविधा देखील मिळते. इथे आपण गुगल मॅपच्या साहाय्याने सहजपणे पोहोचू शकतो. तर मित्रांनो, आत्ता आम्ही येऊन पोहोचलोय तिकोना पेठ या गावात आणि इथून आपण वर ट्रेक चालू करणार आहे. तर गणेश, कसा वाटला आपला प्रवास इथपर्यंत? आता इथून
तुम्ही पाहतच होता आम्ही किती खडतर प्रवासातून आता शेवट फायनली आम्ही इथं पोहोचलो आहे आणि आता आनंद होत आहे की आम्ही ट्रेक चालू करत आहे चढायला. तर तुम्ही बी आमच्यासोबत ट्रेकची मजा घ्या.
गाडी पार केलेली आहे. आपल्याला या रस्त्यावरून वरती जायचंय. इथून आपला ट्रेक खरा चालू होतोय.
किल्ल्याचा त्रिकोणी आकार, प्रचंड कातळात खोदलेल्या लेण्या, इतिहासाचे साक्ष देणारे अवशेष आणि बालेकिल्ल्यावर जाणारी उभी चढाईची व अरुंद वाट, असे किल्ले तिकोना उर्फ वितंडगड. पंधरा मिनिटातच आम्ही वाटेत असलेल्या मेट या ठिकाणी पोचलो. मेट म्हणजे गडावर प्रवेशापूर्वी होणारी पहिली तपासणीची जागा व गडावर होणारा हल्ला परतवून लावण्याचे पहिले ठिकाण. काही अंतरावर कातळात खोदलेल्या मार्गात प्रवेशद्वार लावण्यात आलेले आहे व आतील बाजूस लहान गुफा देखील आहे. तर जसं आपण गडाच्या पहिल्या दरवाजाकडून वरती आलो तर आपल्याला इथे गडाच्या पायऱ्या चालू झालेले आहे आणि इथून आपल्याला वरती जायचं आहे. तर आपण असं पहिल्या दरवाजापासून पुढे आल्यावर आपल्याला इथे दुसरा दरवाजा बघायला मिळतो, जो की थोडं पडक्या अवस्थेत झालेला आहे. आणि तुम्ही या साईडला जर बघितलं तर हा पूर्ण पवना डॅमचा विहंगम असा नजारा बघायला भेटतोय आपल्याला.
महाराष्ट्रातील किल्ल्यांवर मारुतींची मूर्ती सहज पाहायला मिळतेच, पण येथे चपेटदान मारुतीची मूर्ती अतिशय भव्य आहे. चपेटदान मारुती मंदिराच्या थोडं पुढं आल्यावर आपल्याला काही वाड्याचे अवशेष देखील पाहायला मिळतात. उभ्या कातळात खोदलेल्या प्राचीन लेण्या आपल्याला बराच काळ मागे घेऊन जातात. लेण्यासमोर एक बांधीव तळे देखील आहे. गड बांधकामासाठी लागणारा चुन्याचा घाणा इथे सर्वांचं लक्ष वेधून घेतो. इथूनच पुढे बालेकिल्ल्याची साधारण चाळीस पायऱ्यांची खडी चढाई सुरू होते आणि इथेच मात्र आपला कस लागतो. इसवी सन पंधराशे पंच्याऐंशीच्या सुमारास निजामशाहीचा सरदार मलिक अहमद निजामशहाने हा किल्ला जिंकला होता आणि किल्ला निजामशाहीत सामील झाला. या गडाबद्दलचा इतिहास फारसा कुठेही उपलब्ध नाही. शिवरायांनी सोळाशे सत्तावन्नमध्ये जुन्या निजामशाहीकडून कोकणातील माहुली, लोहगड, विसापूर, सोनगड, तळा व कर्नाळा या किल्ल्यांसोबत हा किल्ला देखील आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला. या किल्ल्याचा उपयोग संपूर्ण पवन मावळावर देखरेखा ठेवण्यासाठी होत असे. मित्रांनो, हा आहे चौथा दरवाजा आणि आपण जर इथून इथून थोडीशी वाट आपण या साईडला घेतली तर आपल्याला एक पाण्याचं टाकं पण बघायला भेटते, तर आपण ते बघूया. इसवी सन सोळाशे साठमध्ये या भागाच्या सुरक्षिततेसाठी नेताजी पालकर यांची नियुक्ती झाली. बारा जून सोळाशे पासष्ट पुरंदर तहानुसार अठरा जूनला कुबाब खानने हलाल खान व इतर सरदारांसोबत या परिसराचा ताबा घेतला. इसवी सन सोळाशे ब्याऐंशीच्या ऑगस्ट महिन्यात छत्रपती संभाजी महाराज व अकबर याची भेट झाली. या भेटीनंतर अकबर तिकोना किल्ल्यावर राहण्यास आला. मात्र येथील हवा न मानवल्याने त्याने गड सोडला. शेवटचे काही पायऱ्या चढून बालेकिल्ल्यावर आलो. पायथ्यापासून बालेकिल्ला गाठण्यास आम्हाला दीड तास लागला. बालेकिल्ल्यावरील महादेवाचे मंदिर खोदीव पाण्याच्या टाक्यावर उभं आहे.
वातावरण स्वच्छ असल्यास बालेकिल्ल्यावरून पवना धरणाचा विशाल जलाशय तसेच तुंग, लोहगड, विसापूर हे किल्ले सहज नजरेत पडतात. मंदिराशेजारी पाण्याचा मोठा तलाव आहे. तलावाच्या उजव्या कड्यावर ध्वजस्तंभ आहे. पण पावसाचा जोर वाढल्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकलो नाही आणि आमचा परतीचा प्रवास चालू केला.